मोहोळच्या राजकारणात एकेकाळी निस्सीम निष्ठा मानली जाणारी Pawar Patil जोडी आज दुभंगली आहे. चाळीस वर्ष राष्ट्रवादीत राहून अनगरमध्ये एक हाती सत्ता राखणारे Rajan Patil एवढे का संतापले? भाजपमध्ये प्रवेश करतात त्यांच्या चिरंजीव बाळराजे पाटील यांनी अचानक अजित पवारांवर एवढा थेट, तिखट आणि उघड आव्हान का फेकलं? हा प्रश्न मोहोळच्या प्रत्येक चौकात चर्चेचा विषय झालाय. निवडणूक, पराभव, पक्षांतर, स्थानिक वैर, प्रतिष्ठेच्या लढाया या सगळ्यांमधून एक अशी आग पेटली की अखेर Patil कुटुंबानं दशकानुदशकाचं नातं सोडून भाजपकडे झेप घेतली. यातली खरी कटुता काय? ती एका निवडणुकीत उमटलेल्या जखमांमधून सुरू झाली. उमेश पाटलांनाच पुन्हा राष्ट्रवादीत मान सन्मानाने घेतल्यानं चीड उसळली. याच रागाचा ज्वालामुखी अखेर फुटला अनगर नगरपंचायत विजयानंतर, जिथे बाळराजे पाटलांनी थेट घोषणा केली की अजितदादा, अनगरमध्ये आमचं राज्य कोणी मोडू शकत नाही. हा वाद फक्त व्यक्तिगत नाही, तर हा आहे मोहोळच्या राजकारणातल्या दशकभराच्या संघर्षाचा परत पेटलेला धुरळा असं म्हटल्यास वावगं नाही. चला तर मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथला वाद अगदी सरळ आणि सोप्या पद्धतीने समजून घेऊ. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. मोहोळ आणि अनगरचं राजकारण हे नेहमीच ताकद, प्रस्थ आणि स्थानिक भावनांच्या मिश्रणातून चालत आलंय. इथे पक्षांपेक्षा व्यक्तीचं वर्चस्व, नाती, वैर आणि हिशेब हेच समीकरण ठरवत आलंय. या सगळ्यात एक नाव सतत वर राहिलं आणि ते म्हणजे Rajan Patil यांचं. चार दशकांपासून राष्ट्रवादी काँग्रेससोबत राहून पवार कुटुंबाशी मजबूत नातं ठेवून अनगरमध्ये त्यांनी असं प्रस्थ निर्माण केलं की गावात कधीच निवडणूक लागत नव्हती. पण ताज्या घटनांनी सगळं राजकारण एकदमच उलटपालट करून टाकलं. ही कहाणी सुरू होते विधानसभा निवडणुकीपासून, कारण याच निवडणुकीने Patil पवार नात्याला पहिला तडा गेला. यशवंत माने यांच्या पराभवामागे सर्वाधिक चर्चेत राहणारा तो चेहरा होता उमेश पाटील यांचा. ते राष्ट्रवादीपासून दूर जात असताना त्यांनी थेट पवार गटाच्या उमेदवार विरोधात मोहीम राबवली. राजू खरे यांना पाठिंबा देत त्यांनी स्थानिक पातळीवर ताकद झोकून दिली आणि काही दिवसातच मोहोळच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडली. माने यांचा अनपेक्षित पराभव हाच पराभव राजन पाटलांना वैयक्तिक धक्का होता, कारण ज्या मोहोळमध्ये त्यांची शंभर टक्के चालत असे त्या ठिकाणी त्यांच्या समर्थनातील उमेदवाराला पराभव स्वीकारावा लागला. पण खरा धक्का देणारी घटना पुढे घडली. निवडणुकीनंतर काही दिवसातच उमेश पाटील हे अजित पवारांच्या उपस्थितीत पुन्हा राष्ट्रवादीत दाखल झाले. हा प्रसंग जणू जखमेवर मीठ चोळल्यासारखाच होता.
ज्याने माझा किल्ला पाडला त्यालाच पुन्हा मानाचं पान का देण्यात आला, असा प्रश्न मोहोळमध्ये प्रत्येक समर्थक विचारत होता. राजन पाटलांच्या मनात मात्र हा प्रसंग खोलवर रुतला गेला. या क्षणापासून मोहोळचं राजकारण दोन गटात विभागलं गेलं. एक उमेश पाटील गट, दुसरा Rajan Patil यांचा गट. दोन्ही बाजूंचा संघर्ष वाढत गेला. एकमेकांची कुरघोडी, राजकीय खेळी, स्थानिक पातळीवरील ताकदीची चढाओढ सगळं दिवसेंदिवस गंभीर बनत होतं. हा संघर्ष एका पक्षात राहून पुढे जाणं अशक्य होत चाललं होतं. अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक तोंडावर सगळं स्पष्ट झालं. Rajan Patil यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. हा प्रवेश साधा नव्हता. मंत्री जयकुमार गोरे, स्वतः फडणवीसांची मंजुरी आणि अनगरमधील राजकीय वर्तुळात सुरू झालेल्या गाठीभेटी सगळं मिळून Patil कुटुंबाचा भाजप प्रवेश जोरदार ठरला. याच प्रवेशानंतर लगेच अनगर नगरपंचायत जाहीर झाली आणि इथे झाली खरी कमाल. सतरा पैकी सतरा जागा बिनविरोध. अशा प्रकारे अनगरवर पुन्हा एकदा Patil घराण्यानं आपली सत्ता दाखवून दिली. भाजपमध्ये आल्यानंतरचा हा पहिला मोठा प्रहार होता, ज्याने संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधलं. याच विजयानंतरच्या जल्लोषात अचानक दृश्य पलटलं. घोषणाबाजी, जल्लोष, समर्थकांचा उत्साह या सगळ्यात राजन पाटलांचे थोरले चिरंजीव विक्रांत उर्फ बाळराजे पाटील पुढे येतात आणि थेट अजित पवारांनाच लक्ष्य करतात. त्यांचा एकरी उल्लेख, थेट आरोप आणि उघड चॅलेंज दिले जाते. अजितदादा, अनगरमध्ये आमचं वर्चस्व मोडणं तुमच्या बसचं नाही. हे ऐकताच संपूर्ण राजकीय वातावरण क्षणात तापलं. अजितदादांसारख्या वरिष्ठ नेत्याला अशा प्रकारे ओपन चॅलेंज देणं मोहोळच्या राजकारणात कधीच पाहिलं गेलं नव्हतं. हे फक्त राजकीय वक्तव्य नव्हतं, हा होता वर्षानुवर्ष साचलेल्या नाराजीचा विस्फोट. हा विस्फोट एवढा मोठा का झाला, याचा मूळ काय होता? तर उमेश पाटील यांनी यशवंत माने यांचा पराभव करणे, त्या पराभवानंतरही त्यांना राष्ट्रवादीत मान मिळणं आणि त्या जखमेतून निर्माण झालेला राग. प्रत्येक घटना पाटील गटाच्या मनात धगधगत राहिली. त्यानंतर उज्ज्वला थिटेंनी पोलीस बंदोबस्तात अर्ज भरला. हा प्रसंग अनगरमध्ये थेट Patil कुटुंबाला आव्हान म्हणून पाहिला गेला आणि या सगळ्याचा परिपाक म्हणजे भाजपचा विजय, जुन्या रागाचा विस्फोट आणि अजितदादांना थेट टोला. या सगळ्यामुळं मोहोळचं राजकारण आता नव्या टप्प्यात आलं आहे. पक्षांतर, वैर, सत्ता संघर्ष, प्रतिष्ठेच्या लढाया या सगळ्यातून पवार पाटील समीकरण पूर्णपणे कोलमडून पडलंय. Rajan Patil आता भाजपमध्ये उभं राहताना दिसतायत, तर बाळराजे पाटलांची भाषा सांगते मोहोळमध्ये संघर्ष आता खुल्या रणांगणात रंगणार आहे, यात शंका नव्हती. बाळराजेंच्या व्हिडिओनंतर राजकारणात अनपेक्षितप्रमाणे प्रतिक्रिया उमटायला वेळ लागला नाही. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून बाळराजे पाटील यांच्या वक्तव्याचा निषेध केला जात असतानाच आता शरद पवारांचे राष्ट्रवादीचे आमदार आणि अजितदादांचे पुतणे रोहित पवार यांनी देखील बाळराजे पाटील यांच्या वक्तव्यावरून थेट Rajan Patil यांच्यावर निशाणा साधला.
रोहित पवार यांनी एक्सवर पोस्ट करत लिहिलं की आदरणीय Rajan Patil साहेब, आपण ज्येष्ठ नेते आहात, आपला नेहमीच आदर आहे, परंतु काल आपल्या चिरंजीवांचा अजितदादांवर एकेरी भाषेत टीका करणारा व्हिडिओ बघून मात्र अत्यंत वाईट वाटलं. आपण स्वतः एकत्रित राष्ट्रवादी सत्तेत असताना सुद्धा कधी अशी भाषा विरोधकांविरोधात वापरली नाही. ज्या सत्तेच्या जीवावर अंगात मस्ती येते ती सत्ता येत जात असते हे आपल्या चिरंजीवांना कदाचित माहीत नसेल. मतचोरीच्या जीवावर भाजपचे उभे राहिलेले सत्तेचे इमले कधी कोसळतील सांगता येत नाही, त्यामुळं त्यांना म्हणावं थोडं दमानं घ्या. असो, भाजपच्या नादी लागल्यावर राजकीय संस्कृती आणि महाराष्ट्र धर्माचा विसर पडतोच. आपण त्यांना योग्य ती समज द्याल ही अपेक्षा, अशा शब्दात रोहित पवारांनी काका अजित पवारांचा एकेरी उल्लेख केल्याच्या प्रकरणावरून राजन पाटलांच्या मुलासह भाजपवर निशाणा साधलाय. तर अजित पवारांच्या पक्षाकडून सूरज चव्हाण यांनी त्यांच्या सोशल मीडिया एक्सवरती पोस्ट लिहून Rajan Patil यांचे सुपुत्र बाळराजे पाटील यांच्यावर हल्लाबोल करत म्हटलं की गल्लीच्या राजकारणात पण रडीचा डाव खेळून जिंकलो जिंकलो असा माज करणाऱ्या लिंबू टिंबू बाळानं अजित पवारांवर बळगळणं म्हणजे ईदभर लाकूड आणि हातभर ढलपी असा प्रकार आहे. विजयाचा उन्माद करताना अनगरच्या बाळांनी उडता तीर अंगावर घेतलाय, लवकरच झुकतील गर्विष्ठ माना असंही पुढं सूरज चव्हाण यांनी म्हटलंय. तर अमोल मिटकरी यांनी त्यांच्या शैलीत उत्तर देत म्हटलं की Rajan Patil आणि त्यांची दोन्ही वाया गेलेली मोकाट कार्टी यांना सत्तेचा अतिमाज आलाय. ज्यांच्या तुकड्यावर जगलात त्यांच्याबद्दल केलेली मस्तीची भाषा याला प्रसंगी योग्य उत्तर देऊच, पण तुर्तास या औलादींच्या मस्तीच्या वागण्यानं मालकाला भिकारी बनवेल. तुर्तास इतकंच असंही पुढं अमोल मिटकरींनी म्हटलंय. बाळराजेंनी केलेल्या वक्तव्यानंतर मोठ्या प्रमाणावर टीका केली जाऊ लागल्यावर Rajan Patil आणि त्यांचे सुपुत्र बाळराजे यांनी चक्क माफी मागून विषय संपवण्याचा प्रयत्न केला. बाळराजे म्हणाले की अजितदादांना चॅलेंज देण्याइतका मी मोठा नाही, माझ्या वडिलांनी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. अजितदादांबद्दल केलेल्या वक्तव्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो असं म्हणत अजित पवारांना चॅलेंज देणाऱ्या बाळराजे पाटील यांनी घडलेल्या प्रकाराबद्दल माफी मागितली. तर दुसरीकडे पवारांच्या रोषाला सामोरे जाणे हे आपल्याला परवडणारं नसल्याचं लक्षात येताच माजी आमदार Rajan Patil यांनी देखील सावध भूमिका घेत पवार कुटुंबाची माफी मागितली. यावेळी बोलताना Rajan Patil म्हणाले की बाळराजे माझ्या दृष्टीने राजकारणात लहान आहे, त्यामुळे भावनेच्या आणि उत्साहाच्या भरात त्यांच्या तोंडून काही अपशब्द गेले असतील, तर वडील म्हणून Patil कुटुंबाच्या वतीनं मी या वक्तव्याबद्दल क्षमा मागतो.
कारण आज जरी मी मोठ्या पवार साहेबांपासून दूर गेलो असलो तरी त्यासाठी अजितदादा कारणीभूत आहेत असं मी कधीच म्हणणार नाही. त्याला वेगळं कारण आहेत. मी पवार साहेबांचे नेतृत्व मान्य केलं आहे. आजवर जे वैभव उभं करण्यात आलंय त्यात शरद पवार आणि अजितदादांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. दिवंगत आर आर पाटील यांचा विचार आम्ही चालवत आहोत. मात्र आमचं आणि आमच्या गावाचं नाव बदनाम करण्यात येत आहे. घडलेला प्रकार निंदनीय आहे, मात्र त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, जाहीर माफी मागतो, तसेच हा विषय इथेच थांबवावा अशी विनंती करतो, असंही माजी आमदार Rajan Patil म्हणाले. राजकारणात विजय मिळाल्यावर उत्साहाच्या भरात वाटेल ते बोलणे किती अंगलट येऊ शकते याचं हे ताजं उदाहरण आहे. येणाऱ्या काळात सोलापूर आणि अनगरमध्ये राजकीय सरीपाट कसा रंगतो हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, झालेल्या आणि घडलेल्या या प्रकाराबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ! एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.